ज्यांनी लोकांच्या जमिनी लाटल्या, ज्यांनी कुणाचंही चांगलं केलं नाही ते जिल्ह्याचा काय विकास करणार, अशी घणाघाती टीका माजी आमदार सुरेश साळोखे यांनी विद्यमान खासदारांवर केली आहे. प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ वळिवडे इथल्या प्रचार दौऱ्यात ते बोलत होते.
लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ गांधीनगर वळिवडे भागातील गावात प्रचार दौरा सुरू आहे. वळिवडे इथं प्रचार दौऱ्यावेळी बोलताना माजी आमदार सुरेश साळोखे यांनी महाडिक कुटुंबियांवर घणाघाती टीका केली. ज्यांच्या पेट्रोल पंपावर कुणी पेट्रोल भरत नाहीत त्यांच्या व्यवसायावर विश्वास नाही, त्यांना आपला लोकप्रतिनिधी म्हणून कसं निवडायचं असा सवाल उपस्थित केला.
अनेक जमिनी लाटलेल्या आहेत. आयुष्यात यांनी कधी कुणाच चांगलं केलं नाही. तुम्ही इथे एवढे जण आहे, हात वर करून सांगा, माडकांच्या पंपावर मी पेट्रोल भरतो, डिझेल भरतो म्हणून सांगा. अहो ती स्वतः स्वतःच्या गाडीत आपल्या पंपावर भरत नाही, चुकून बाहेरचं कोण आलं तर भरून जाते. म्हणजे ज्या माणसाच्या धंद्यावर तुमचा विश्वास नाही, तो भेसळ करतोय तुम्हाला माहित आहे, आणि तो लोकप्रतिनिधी आपला.
यावेळी प्राध्यापक संजय मंडलिक यांनी सर्वांनी एकदिलानं विजयासाठी कार्यरत राहावं असं आवाहन कार्यकर्त्यांना केलं. या सभेत अनेक स्थानिक कार्यकर्त्यांनी प्राध्यापक संजय मंडलिक यांना पाठिंबा व्यक्त केला. यावेळी सुजित चव्हाण, हर्षल सुर्वे, अवधूत साळोखे, राजू यादव, पोपट दांगट यांच्यासह कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.